नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीस, तुमच्यासाठी खास एक मोठा शासन निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये शालेय शिक्षण विभागाद्वारे आता तुम्हाला जो प्रशिक्षणाचा खर्च आहे, तुम्हाला जे प्रशिक्षण दिले जाणार आहे त्याचा जो खर्च येणार तो तुम्हाला आता महिला व बाल विकास विभागातर्फे न देता डायरेक्टली आता शालेय शिक्षण विभागाद्वारे मिळणार आहे. तर आता जी सध्याची खूप मोठी अपडेट ही आलेली आहे आणि तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमीसुद्धा ही आहे. बघा, त्याबद्दलचा शासन निर्णय जारी झालेला आहे. शासन निर्णयसुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो आणि प्रामुख्यानं तुम्हाला जे शालेय शिक्षण विभागाद्वारे त्या शासन निर्णयामध्ये काय नेमकं लिहिलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण सत्य आणि खरी माहिती फक्त आपल्या चॅनलवर मिळत असते. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. तुम्हाला या शासन निर्णयाबद्दलची जी माहिती आहे आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये मी कालच एक व्हिडिओ टाकलेला, त्यामध्ये संपूर्ण माहिती म्हणून तुम्हाला या शासन निर्णयाची दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला माहीतच असेल की आता जे अंगणवाड्या आहेत ते ZPला म्हणजेच की जिल्हा परिषदला जोडल्या जाणार आहे आणि त्याबद्दलचाच तो शासन निर्णय आणि त्यामध्ये विविध संपूर्ण महत्त्वपूर्ण माहितीसुद्धा अंगणवाडी सेविकाताईंसाठी दिलेली आहे. तर बघा, अशातच 6व्या नंबरची या GRमधली माहिती तुम्ही बघू शकता. इथं काय लिहिलेलं आहे ते, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भ क्रमांक 6 येथील दिनांक 14/3/2024 रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोलीमध्ये अंगणवाड्या केंद्रांचे स्थानांतरण करण्याबाबत महिला व बाल विकास विभाग व शालेय शिक्षण विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी परस्पर समन्वयाने कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. त्यास अनुसरून जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोल्यांमध्ये अंगणवाडी केंद्रांचे स्थानांतरण करण्यासाठी कार्यवाही करण्यात यावी. बघा, अंगणवाड्यांचे जे स्थानांतरण आहे ते सुद्धा या ठिकाणी करण्यात आल्याचे या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत अंगणवाड्यांना शिक्षण विभागाद्वारे पुरवण्यात आलेले पूरक शैक्षणिक साहित्य जसे की जादुई पिटारा, ई जादुई पिटारा इत्यादी साहित्यांचा बालकांच्या कृतीयुक्त शिक्षणात व अध्ययनात पुरेपूर उपयोग करण्याबाबत महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिका यांचे वेळोवेळी उद्घोषण करावे, याकरिता आवश्यकतेनुसार परिपत्रक निर्गमित करावे. तर 8व्या नंबरचं बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकाकडून लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या इतर विविध सेवांमध्ये कोणताही खंड पडणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. बघा, 9व्या नंबरचं महत्त्वाचं आहे, अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका यांना द्यावयाचे प्रशिक्षण त्यासाठीचे आवश्यक साहित्य तसेच प्रायोगिक तत्वावर निवडक अंगणवाड्यांमध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांकरिता द्यावयाचे पूरक शैक्षणिक साहित्य व इतर अनुषंगिक खर्च शालेय शिक्षण विभागाच्या उपलब्ध तरतुदीमधून चालवण्यात येईल किंवा भागवण्यात येईल. तर बघा, इथं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की जे काय प्रशिक्षण होणार आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचं या प्रशिक्षणासाठी, त्याचबरोबर लहान मुलांना 3 ते 6 वर्ष वयोगटातील जे मुलं आहेत, बालकं आहेत, त्यांच्या जे खेळणी लागतील, पूरक जे साहित्य लागणार आहे त्यांना शिकवण्यासाठी, त्यासाठीचा संबंध पूर्ण खर्च जो आहे तो आता महिला व बाल विकास विभाग देणार नाही आहे, तर शालेय शिक्षण विभागाकडून आता हे जे खर्च आहे हे देण्यात येणार आहे अंगणवाडीसाठी. तर बघा, आता तुम्हाला दोन्हीकडून जो खर्च आहे किंवा निधी आहे तो उपलब्ध होणार आहे. आता एकतर महिला व बालविकास विभागाकडून तुमचे जे मानधन आहे, प्रोत्साहन भत्ता आहे आणि इतरही जो खर्च असतो तो, आणि त्याचबरोबर आता हा जो खर्च मी सांगितलेला आहे, जसं की अंगणवाडी सेविका यांना तसंच पर्यवेक्षिका यांचं जे प्रशिक्षणासाठीचा खर्च, त्याचबरोबर लहान बालकांचा जे मूलभूत जे पायाभूत शिक्षण आहे त्यासाठीचं जे त्यांना साहित्य असते, खेळणी असतात, त्याचबरोबर आणखीन इतरही जे शिक्षणोत्तर साहित्य आहे त्या संबंधीचा किंवा मग पुस्तिका असतील, अशा प्रकारचं जे साहित्य त्यांना लागणार आहे त्याचा संबंध खर्च आता शालेय शिक्षण विभाग देणार आहे. तर खूप मोठी अपडेट अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांच्यासाठी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.